आज शूरवीर छावा छत्रपती संभाजी महाराज जयंती, त्यानिमित्ताने मी तुम्हाला थोडीफार त्यांच्याविषयी माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर संभाजी म्हणजेच संभाजीराजे शिवाजीराजे भोसले, त्यांचा जन्म आणि मृत्यूचा काळ चौदा मे सोळाशे सत्तावन्न ते अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद, ज्यांना शंभूराजे म्हणून ओळखले जाते. त्यांनी सोळाशे एक्क्याऐंशी ते सोळाशे एकोणनव्वदपर्यंत मराठा साम्राज्याचे दुसरे राजा छत्रपती म्हणून राज्य केले, जे आधुनिक भारतातील सुरुवातीचे एक प्रमुख राज्य होते. ते मराठा साम्राज्याचे संस्थापक शिवाजी यांचे ज्येष्ठ पुत्र होते. वयाच्या नवव्या वर्षी संभाजींना त्यांच्या वडिलांनी पुरंदरच्या कराराचे पालन करावे याची हमी देण्यासाठी मुघल साम्राज्याचे राजकीय बंधक म्हणून नेण्यात आले. नंतर ते त्यांच्या वडिलांसोबत आग्र्याला गेले, जिथे मुघल सम्राट औरंगजेबाने दोघांनाही नजरकैदेत ठेवले. त्यानंतर ते पळून गेले. नंतर त्यांच्या वडिलांनी त्यांना पन्हाळा किल्ल्यावर बंदिस्त केले. काही सिद्धाच्या लढाईत त्यांच्या वडिलांविरुद्ध दिलेरखानच्या नेतृत्वाखाली काम केले. वडिलांच्या मृत्यूनंतर ते सिंहासनावर बसले. त्यांचे राज्य मुख्यत्वे मराठे आणि मुघल साम्राज्य यांच्यातील चालू युद्धांमुळे तसेच जंजिराचे सिद्दी, म्हैसूरचे वाडियार आणि गोव्यातील पोर्तुगीज साम्राज्य यासारख्या इतर शेजारील शक्तीमुळे आकारले गेले. त्यांच्या कारकिर्दीच्या सुरुवातीला संभाजींच्या नेतृत्वाखालील मराठ्यांनी हल्ला केला आणि पुरवठा मार्ग खंडित केले आणि मुघल प्रदेशात छापे टाकले. जरी ते मुख्य किल्ले ताब्यात घेण्यात अयशस्वी झाले. एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये संभाजींना विष देण्याचा कट रचल्याचे आढळल्यानंतर त्यांनी उच्च सरकारी मंत्र्यांसह प्रभावशाली कुटुंबातील चोवीस सदस्यांना मृत्यूदंड दिला. सोळाशे पंच्याऐंशीपर्यंत मुघलांनी संभाजींच्या किल्ल्यांवर कब्जा करून त्यांच्या सैन्याला हळूहळू मागे ढकलले. त्यांच्या कारकिर्दीच्या अखेरीस पलायन सामान्य झाले आणि पोर्तुगीजांना पुरवठा नाकारण्यासाठी गावे जाळून त्याने मराठा देशमुखांना म्हणजेच जमीन मालकांना वेगळे केले. सोळाशे नव्वदमध्ये त्याला मुघल सैन्याने पकडले आणि फाशी दिली. त्यांचा भाऊ राजाराम पहिला त्यानंतर राजा झाला आणि मुघल मराठा युद्धे चालू ठेवली.
सुरुवातीचे जीवन. संभाजींचा जन्म पुरंदर किल्ल्यावर मराठा छत्रपती शिवाजी आणि त्यांची पत पहिली पत्नी सईबाई यांच्या पोटी झाला, ज्यांचे निधन दोन वर्षाचे असताना झाले. त्यानंतर त्यांचे संगोपन त्यांच्या आजी जिजाबाई यांनी केले. वयाच्या नवव्या वर्षी संभाजींना अकरा जून सोळाशे पासष्ट रोजी शिवाजीने मुघलांशी केलेल्या पुरंदरच्या कराराचे पालन करण्यासाठी अंबरचा राजा जयसिंह पहिला यांच्याकडे राजकीय बंधक म्हणून राहायला पाठवण्यात आले. या करारामुळे संभाजी मुघल मनसबदार बनले. ते आणि त्यांचे वडील शिवाजी बारा मे सोळाशे सहासष्ट रोजी आग्रा येथील मुघल सम्राट औरंगजेबाच्या दरबारात उपस्थित राहिले. औरंगजेबाने दोघांनाही नजरकैदेत ठेवले, परंतु ते बावीस जुलै सोळाशे सहासष्ट रोजी पळून गेले. तथापि सोळाशे सहासष्ट ते सोळाशे सत्तर या काळात दोन्ही बाजूंनी समेट झाला आणि त्यांचे सौहार्दपूर्ण संबंध होते. सोळाशे सहासष्ट ते सोळाशे अडुसष्ट या काळात औरंगजेबाने सुरुवातीला नकार दिला, पण नंतर राजकुमार मुअज्जमने दबाव आणल्यानंतर मुघल साम्राज्याच्या वतीने शिवाजीने धारण केलेली राजा ही पदवी अधिकृतपणे मान्य केली. औरंगजेब राजकुमार मुअज्जम आणि शिवाजी आणि संभाजी यांच्या मैत्रीकडे मोठ्या संशयाने पाहत होता. मुअज्जमच्या मध्यस्थीने संभाजींना पाच हजार घोडदळांच्या मुघल मनसबदार पदावर पुनर्स्थापित करण्यात आले. त्यानंतर शिवाजींनी संभाजींना सेनापती प्रतापराव गुजर यांच्यासोबत औरंगाबाद येथे मुघल व्हाईसरॉय असलेल्या राजकुमार मुअज्जम यांच्याकडे आणि दिलेरखानला त्यांचा नायब म्हणून पाठवले. चार नोव्हेंबर सोळाशे सदुसष्ट रोजी संभाजी औरंगाबाद येथे राजकुमार मुअज्जमला भेटले आणि त्यानंतर महसूल वसुलीच्या बहाण्याने त्यांना बेरारमधील प्रदेशाचे अधिकार देण्यात आले. थोड्या काळासाठी राहिल्यानंतर संभाजी राजगडावर परतले, तर प्रतिनिधी मराठा अधिकारी औरंगाबादमध्येच राहिले. या काळात संभाजींच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी मुअज्जमच्या नेतृत्वाखालील मुघलांसह विजापूरच्या सल्तनतीविरुद्ध लढाई केली.
संभाजींचे लग्न शिव जिवबाईंशी राजकीय युतीच्या लग्नात झाले होते आणि मराठा रीतिरिवाजानुसार तिने येसुबाई हे नाव ठेवले. जिवबाई ही पिलाजी शिर्के यांची मुलगी होती, जी शिवाजी महाराजांचे पूर्वीचे सरदार देशमुख सूर्यजी सुर्वे यांच्या पराभवानंतर त्यांच्या सेवेत दाखल झाली होती. या लग्नामुळे शिवाजी महाराजांना कोकण किनारपट्टीच्या प्रदेशात प्रवेश मिळाला. येसुबाईंना दोन मुले होती, मुलगी भवानीबाई आणि नंतर शाहू पहिला नावाचा मुलगा, जो नंतर मराठा राज्याचा छत्रपती बनला. संभाजी आणि त्यांचा भाऊ राजाराम यांच्या मुला मुलींचे लग्न मुघल सरदारांशी झाले होते. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.